आनंद ओत प्रोत घना सारखी मराठी, आनंद ओत प्रोत घना सारखी मराठी.
छाया घरी उन्हात वडा सारखी मराठी छाया.
देवा माझा सदा नमस्कार असो तुला, देवा माझा सदा नमस्कार. तुझ्या दया दातृत्वाला अंत नाही पार, असो तुला देवा माझा सदा नमस्कार. तुझ्या कृपेने होईल.
मराठी कवी, नाटककार आणि निबंधकार होते. त्यांनी गोविंदराव या टोपणनावाने कविता आणि बाळाराम या टोपणनावाने विनोद लेखन केले, तर एकच काव्यसारखी प्रसिद्ध नाटके लिहिली. त्यांनी आधुनिक मराठी रंगभूमीला आकार देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आणि मराठी साहित्यात
पु. ल. देशपांडे हे एक बहुआयामी मराठी व्यक्तिमत्व होते, जे लेखक, नाटककार, अभिनेता, संगीतकार, गायक आणि वक्ते म्हणून प्रसिद्ध होते. 8 नोव्हेंबर 1919 रोजी जन्मलेले आणि 12 जून 2000 रोजी निधन पावलेले पु. ल. देशपांडे हे महाराष्ट्रातील लाडके व्यक्तिमत्व मानले जात असत. त्यांचे कार्य साहित्य, संगीत, नाटके आणि चित्रपट या क्षेत्रात विस्तृत होते आणि ते त्यांच्या विनोदशैलीसाठी विशेष ओळखले जात असत. प्रमुख योगदान आणि कार्य. लेखन. ते एक लोकप्रिय लेखक होते, ज्यांनी विनोदी लेखन, प्रवास
मराठी.